प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. संख येथील सहकारी सोसायटीच्या उद्घाटनाला स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा तीव्र विरोध. सहकार क्षेत्रावर राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न, जत तालुका स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा निषेध. जत तालुक्यातील संख येथील विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या नव्या इमारतीच्या उद्घाटन कार्यक्रमावर जत तालुका स्वाभिमानी शेतकरी संघटनेने तीव्र शब्दात विरोध दर्शवला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न होत आहे, असा स्पष्ट आरोप करत संघटनेने सार्वजनिक जाहीर निषेध नोंदवला आहे. या संदर्भातील सविस्तर माहिती अशी की, सोसायटीच्या नव्याने उभारलेल्या इमारतीस स्वर्गीय बसवराज काका पाटील सहकार भवन असे नामकरण करण्यात आले आहे. या संबंधी स्वाभिमानी शेतकरी संघटनेने तीव्र आक्षेप नोंदवला असून सहकार संस्था ही शेतकऱ्यांच्या मालकीची असून त्यावर कोणत्याही राजकीय व्यक्तीचे नाव लावणे हे चुकीचे आहे, असे स्पष्ट मत व्यक्त करण्यात आले आहे. संघटनेने यावेळी हे देखील अधोरेखित केले की सन दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस या काळात सत्तेवर असणाऱ्या राजकीय गटाने कपट कारस्थान करून सोसायटी बरखास्त करण्याचा प्रयत्न केला होता आणि आज त्याच गटातील व्यक्तीचे नाव उद्घाटनाच्या पत्रिकेमध्ये नमूद करून राजकीय लाभ घेण्याचा प्रयत्न होत आहे. संघटनेच्या मते सोसायटीच्या कामकाजाचा, इमारत उभारणीचा आणि सभासदांचा कोणताही सरळ संबंध नसलेल्या व्यक्तीचे नाव लावणे हा सभासदांच्या अधिकारांचा अवमान आहे. शेतकऱ्याच्या सहकार चळवळीचा वापर व्यक्तिगत प्रसिद्धीसाठी करणे अत्यंत दुर्दैव आहे, असे संघटनेने ठामपणे सांगितले आहे. या संदर्भात स्वाभिमानी शेतकरी संघटना जत तालुका प्रमुख व कार्यकर्त्यांनी एकमुखाने विरोध दर्शवत इमारतीवरील नामकरण कायमस्वरूपी थांबवण्याची मागणी केली आहे. सहकार संस्थावर राजकारणाची सावली पडू नये आणि संस्था शेतकऱ्यांच्या हक्काचे केंद्र राहावे यासाठी संघटना पुढील काळात अधिक सक्रिय भूमिका घेणार असल्याचे संकेतही यावेळी देण्यात आले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.